THE NEWS LINE, अचूक वेधक.
उद्योजक शिल्पकार. राष्ट्राच्या उभारणीत श्रमाला फार महत्त्व असते. श्रमसंस्कार, श्रमप्रतिष्ठा, श्रमदान असे अनेक शब्द मानवी जीवनातले श्रमाचे महत्त्व विशद करतात. योजनाबद्ध कृतीतूनच खऱ्या वैभवाची उभारणी होत असते. याचे मर्म जाणून आपण श्रमाला कल्पकता व तंत्रज्ञानाची जोड देऊन नवनवे उद्योग निर्माण करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहात. आपल्यातील उद्यमशील भावनेला आत्मकेंद्री वृत्तीची बाधा होऊ दिली नाही. आपल्या क्षमता, बुद्धिमत्तेला उदात्त भावनाचे सुंदर कोंदण लाभले असल्याचे सहज दिसून येते. होतकरू तसेच बेरोजगारांच्या मनातला उत्साह, ऊर्जा, उर्मी ओळखून आजवर अनेक उद्योजक आपण घडवले. परिश्रमातून उद्योग, उद्योगातून रोजगार व उत्तमोत्तम निर्मिती हाच आपला नेहमी ध्यास व हट्ट असतो. नवे उद्योग, नवे उद्योजक घडवून आपण व्यापक अर्थाने राष्ट्रसेवाच करीत आहात. वर्तमान स्थिती व समाज व्यवहार पाहता आपला दृष्टिकोन नेहमीच सकारात्मक दिसून येतो. तेल, वात, पणतीचा सुरेख मेळ साधताच प्रकाश पडतो आणि क्षणार्धात अंधारही नाहीसा होतो. हेच सूत्र ध्यानी घेऊन विद्याव्यासंग, जिज्ञासा, नाविन्याची ओढ व इतरांचे भले करण्याची आंतरिक तळमळ यातून आपण प्रत्यक्ष अभिनव उद्योगशास्त्रच निर्माण केले आहे. साहेब या शब्दाचा अर्थ, आचार, विचार व कृतीच्या जोरावर आपण पूर्णपणे बदलला. आपल्या जीवन हेतूची स्पष्टता अगदी सहजपणे नजरेत भरल्याशिवाय राहत नाही. आपल्या अनमोल मार्गदर्शनाखाली रोज नवे उद्योजक निर्माण होत आहेत. त्यांच्यातील कार्यशक्तीला कल्पकतेचे बळ देण्याबरोबरच स्थिती आणि गती ओळखून त्यांच्या पंखात सामर्थ्याचे बळ आपण भरत आहात. उद्योजक घडवणारी आपली वाटचाल होतकरूंना मार्ग दाखवणाऱ्या वाटाळ्यासारखी आहे. जगण्यातले उच्च आदर्श व परोपकारी भाव आपल्या व्यक्तिमत्वात खचाखच भरले असल्याचे दिसून येते. म्हणूनच आपण खऱ्या अर्थाने साहेबराव आहात. लोकसंग्रह, मैत्रीचे वैभव हे आपल्या अंगीचे खास गुणवैशिष्ट्य. उद्योजक निर्माणासाठीची आपली तळमळ व त्यासाठीचे परिश्रम विचारात घेऊन आपणास उद्योग शिल्पकार हा समर्पक पुरस्कार देऊन गौरविताना आम्हास कृतार्थतेचा आनंद लाभत आहे.
समवेत असलेले त्यांच्या कुटुंबियांना देखील आमंत्रित करतोय. या कुटुंबियांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या आपण नक्कीच वाजवूया. उद्योजक शिल्पकार म्हणून या ठिकाणी THE NEWS LINE यांच्या वतीनं आपल्याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. उद्योजक शिल्पकार म्हणून आपणास या ठिकाणी THE NEWS LINE यांच्या माध्यमातून या ठिकाणी विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. पुरस्काराचे मानकरी सन्माननीय साहेबराव शेवाळे आणि त्यांचं कुटुंबीय.
THE NEWS LINE, अचूक वेधक.